संपूर्ण राज्यात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळाली. दोन्ही बाजूच्या केंद्र आणि राज्यातील नेत्यांनी प्रचार सभामधून एकमेकावर जोरदार हल्ले चढवले. अनेक मतदारसंघात स्थानिक पातळीवर वेगळेच राजकारण घडल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. यापैकी एक म्हणजे लोकसभेचा जालना मतदारसंघ. पाच वेळा खासदार राहिलेले महायुतीचे रावसाहेब दानवे विरुद्ध महाविकास आघाडीचे माजी आमदार कल्याण काळे यांच्या थेट काट्याची टक्कर पाहायला मिळाली. एकतर्फी वाटणारी ही लढत काळे यांच्या बाजूने झुकल्याचे मतदानानंतर बोललं जाऊ लागलं आहे. या उत्साहाच्या भरातच काळे यांनी मतदान झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी संपूर्ण मतदारसंघात आभार दौरा सुरू केला होता. गावागावात जाऊन त्यांनी काँग्रेस व आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या भेटी घेऊन निवडणुकीत त्यांनी घेतलेल्या मेहनतीबद्दल आभार व्यक्त केले आहे. पण सगळ्यांना आश्चर्याचा धक्का तेव्हा बसला जेव्हा लोकसभेच्या छत्रपती संभाजीनगरचे महायुतीचे उमेदवार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे महाविकास आघाडीच्या कल्याण काळे यांच्या संभाजीनगरमधील पुण्याई बंगल्यावर भेटायला गेले तेव्हा संदीपान भुमरे आज अचानक काळे यांच्या पुण्याई निवासस्थानी जाऊन धडकले. यावेळी मोजके पदाधिकारी त्यांच्या सोबत होते. दोघांमध्ये बराच वेळ राजकीय चर्चा झाली. भुमरे हे छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा लढवत असले तरी त्यांचा पैठण विधानसभा मतदारसंघ हा जालना लोकसभेत येतो. महायुतीचे उमेदवार म्हणून तिथे भुमरेची मदत रावसाहेब दानवे यांना झाली असं गृहीत धरलं जात असलं तरी मात्र महाविकास आघाडीचे जालन्याचे उमेदवार कल्याण काळे यांची भुमरेंनी घरी जाऊन घेतलेली भेट याचे अनेक अर्थ काढले जात आहे. पैठणमधून भुमरे यांची महाविकास आघाडीच्या काळेंना छुपी मदत तर झाली नाही ना, अशी चर्चा या भेटीनंतर होताना दिसत आहे. रावसाहेब दानवे यांना मंत्री अब्दुल सत्तार, शिवसेना शिंदे गटाचे नेते मंत्री अर्जुन खोतकर यांची मदत झाली नाही असं बोललं जात आहे. त्यात आता पैठणमधून भुमरेची मदत काळेंना झाली की काय अशी शंका काळे भुमरे भेटीनंतर उपस्थित केली जात आहे. काळे यांनी स्वतः या भेटीची माहिती आपल्या सोशल मीडिया पेजवरून दिली आहे.